घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
कोणत्याही परिस्थितीत सांगली लोकसभा लढायची, स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांचा पलूस येथे निर्धार. कोणत्याही परिस्थितीत सांगली लोकसभा लढायची आणि जिंकायची असा निर्धार स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी व्यक्त केला. पलूस तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी यांची संयुक्त बैठक पलूस येथे झाली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष पोपटराव मोरे, कार्याध्यक्ष संदीप राजोबा, राजेंद्र पाटील, राजेंद्र माने उपस्थित होते. खराडे म्हणाले, ही निवडणूक अवघड आहे पण अशक्य नाही. गेल्या 10 वर्षात आपण शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी केलेले काम लोकांच्यापर्यंत जाऊन सांगितले पाहिजे. ऊस, दूध, द्राक्ष, बेदाना आदींसाठी केलेले यशस्वी आंदोलने, याशिवाय कडकनाथ कोंबडी फेक आंदोलन, जिल्हा बँकेत वन टाइम सेटलमेंट योजनेसाठी केलेले आंदोलन, त्यामुळे शेतकऱ्यांचा झालेला फायदा, यंदा ऊस दर शेतकऱ्यांना द्यायचाच नाही म्हणून सर्वपक्षीय कारखानदारांची झालेली गट्टी चिकाटीने आंदोलन करून मिळवलेला वाढीव 175 दर, बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश करण्यास शासनास भाग पाडले, त्यामुळे बेदाणा उत्पादकांचा होणारा फायदा, शेतकऱ्यांच्या हितासाठी तासगाव येथे होणारे शिवार कृषी प्रदर्शन, ऊसाला वाढीव दर मिळावा यासाठी काढलेली 600 किलोमीटरची पदयात्रा आदींची माहिती घर टू घर जाऊन दिली पाहिजे. संघटनेचे काम पोहोचवले तर निश्चितपणे लोक आपल्याला सहकार्य करतील, पण त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे असे आवाहन त्यांनी केले.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सांगली लोकसभा एक वोट एक नोट या तत्वावर लढण्याचा निर्धार करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार आज पलूस तालुक्याची पलूस या ठिकाणी बैठक झाली. या बैठकीला जिल्हाध्यक्ष पोपटांना मोरे, कार्याध्यक्ष संदीपदादा राजोबा उपस्थित होते. यांच्यासह तालुक्यातले सगळे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये सांगली लोकसभा निर्धारानं लढायचा असा एकमुखी निर्धार करण्यात आला. त्याचबरोबर सांगलीचे खासदार संजय काका पाटील निष्क्रिय आहेत. त्यांनी जिल्ह्यामध्ये साधी पिठाची चक्की सुद्धा आणण्यात त्यांना यश आलेलं नाही. त्यांनी कोणतंही काम जिल्ह्यासाठी केलेलं नाही. अशा निष्क्रिय खासदाराला घरी पाठवायचं आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना ऊस, दूध, द्राक्ष, बेदाना यांच्यासह सर्वच पीक उत्पादक शेतकऱ्यांसाठी संघर्ष करते, लढते आणि म्हणून या शेतकऱ्यांनी, सर्वसामान्यांनी, तरुणांनी, महिलांनी स्वाभिमानीच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहावं अशा पद्धती.